दोन हजार पंधरामध्ये प्रदर्शित झालेला दगडी चाळ हा चित्रपट सुपर डुपर हिट ठरला होता. अभिनेते makrand deshpande यांनी या चित्रपटामध्ये साकारलेली arun gawli यांची भूमिका तर प्रचंड गाजली होती. आता लवकरच या चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सध्या या चित्रपटाची सोशल मीडियावर तुफान चर्चा सुरू आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला. दगडी चाळ दोन या चित्रपटाच्या पोस्टरचं आणि ट्रेलरचं अनावरण दगडी चाळीत अरुण गवळींच्या हस्ते करण्यात आलं. या दरम्यानचा एक खास व्हिडिओ डॅडींचा जावाई म्हणजेच अभिनेता अक्षय वाघमारेंनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. दगडी चाळ दोनचा ट्रेलर पाहून प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाबाबतची उत्सुकता आणखीच वाढली आहे. चाळ काही विसरत नसते, जय शंभू नारायण असं म्हणत अक्षयने चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च दरम्यानचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये arun gawli कलाकारांशी संवाद साधताना आपल्याला दिसत आहे. सगळ्या कलाकारांना माझा आशीर्वाद आणि धन्यवाद असं या व्हिडिओमध्ये arun gawli म्हणत आहे. पाहूया हा खास व्हिडिओ.
म्हणजे महाराष्ट्राभर नाही, सर्व मला वाटतं भारतात, इंडियामध्ये आहे. आणि पिक्चर हा इतका फुल चालला ह्या प्रेमापोटी आणि यांचा बघण्यासाठी यांना आणि ह्या लोकांनी जो पिक्चरमध्ये काम केलं तर यांनी बी छान आपली भूमिका निभावली, बजावली.
घेतलेली मेहनत.
आणि मी इथे जे आले सर्व त्यांना बी मी धन्यवाद देते. आणि आमच्याकडून सर्वांना जय शंभू नारायण. नमस्कार.
सर्व आर्टिस्ट लोकांना, फोटोग्राफरला माझा आशीर्वाद, शुभेच्छा आणि धन्यवाद.
चित्रपटामधील मुख्य कलाकार ankush choudhary, pooja sawant यांनी देखील या ट्रेलर लॉन्चच्या सोहळ्याला हजेरी लावली आहे. दगडी चाळ चित्रपटातील चुकीला माफी नाही हा संवाद अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे.
त्यानंतर आता दुसऱ्या भागात चाळीचे दरवाजे इतके कमजोर नाहीत की उभं राहायला वाऱ्याचा आधार घेतील. त्यानंतर चाळ काही विसरत नाही असे विविध डायलॉग सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या चित्रपटामध्ये makrand deshpande, ankush choudhary आणि pooja sawant मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दगडी चाळ दोन हा चित्रपट येत्या एकोणीस ऑगस्टला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच मनोरंजन क्षेत्रातील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या times of democracy T O D मराठीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.